विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. प्रश्न एक, चौकटी पूर्ण करा. प्रश्न अ, राधिका मेनन यांचे बालपण ज्या गावात गेले ते गाव. उत्तर कोदुनगलर. प्रश्न आ, पदवी प्राप्त झाल्यानंतर राधिका मेनन यांनी केलेला कोर्स. उत्तर रेडिओ कोर्स. पुढील प्रश्न, प्रश्न ई, मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली ते जहाज. उत्तर संपूर्ण स्वराज. प्रश्न ई, राधिका मेनन यांना मिळालेला पुरस्कार. उत्तर Award for Exceptional Bravery at Sea. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, कारणे लिहा. प्रश्न अ, राधिका मेनन यांना अनंत सागरी सफारीला जावंसं वाटायचं कारण. उत्तर, राधिका मेनन यांचे मोकळ्या वेळेत नेहमी सागरकिनारी भटकणे, फिरणे व्हायचे. त्यावेळी समुद्राच्या उसळणाऱ्या नखरे लाटांकडे त्या आकर्षित झाल्या होत्या. प्रश्न आ, त्यांच्या आई-वडिलांचा नौसेनेत जाण्यास विरोध होता कारण. उत्तर, त्यांच्या आई-वडिलांच्या मते ती जोखमीची नोकरी होती आणि आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना करू शकणार नाही असे त्यांना वाटत होते. पुढील प्रश्न, प्रश्न ई, बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारापर्यंत पोहोचण्यास अडथळे आले कारण. उत्तर, वादळी वारा सत्तर सागरी मैल वेगाने वाहत होता आणि नऊ नऊ मीटर उंचीच्या लाटा उसळत होत्या. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, आकृती पूर्ण करा. प्रश्न, राधिका मेनन यांचे गुणविशेष. उत्तर, रोमांचकारी प्रवासाची आवड, धाडस, उत्तुंग इच्छाशक्ती आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत.
पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, मच्छीमारांना वाचवण्यासाठी कॅप्टन राधिका व त्यांचे सहकारी यांनी केलेल्या कृतीचा ओघतक्ता तयार करा. उत्तर, सुटकेच्या मोहिमेला सुरुवात. जहाजातले लोक बचाव कार्यासाठी सज्ज झाले. वादळाच्या शक्तीविरुद्ध जहाजावरील कर्मचारी निकराचा प्रयत्न करीत राहिले. पहिला प्रयत्न अयशस्वी आणि दुसरा प्रयत्न फसल्यावर राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, स्वमत लिहा. प्रश्न अ, कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना वाचवल्याचा प्रसंग थोडक्यात तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, राधिका मेनन यांना त्यांच्या जहाजावरील अधिकाऱ्याने बावीस जून दोन हजार पंधरा रोजी रात्रीचे अकरा वाजता गोपाळपूर किनाऱ्याजवळच्या समुद्रात मच्छीमारांची एक नाव वादळात सापडली आहे अशी माहिती दिली. राधिका यांनी तात्काळ बचाव कार्याला सुरुवात केली. वादळाचा वेग प्रचंड होता. लाटा नऊ नऊ मीटर उंचीपर्यंत उसळत होत्या. राधिका यांचे जहाज पुढे गेले की लाटा त्यांना मागे ढकलायच्या. दोन प्रयत्न वाया गेल्यानंतर तिसऱ्या वेळी राधिकांच्या टीमने अधिक निकराने प्रयत्न केला. यावेळी मात्र ही टीम यशस्वी झाली आणि बुडणाऱ्या सात मच्छीमारांना त्यांनी वाचवले. मोहीम यशस्वी झाली. पुढील प्रश्न, प्रश्न आ, धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे पाठा आधारे स्पष्ट करा. उत्तर, सत्तर सागरी मैल वेगाने वाहणारा वादळी वारा, उंच उंच उसळणारा लाटा अशा वेळी वादळात शिरणे म्हणजे स्वतःहून मृत्यूला मिठी मारणे होते. पण राधिका यांच्यात कोणत्याही संकटाला तोंड देण्याची हिंमत होती. राधिका आणि त्यांच्या टीमने दोनदा अपयश आल्यावर तिसऱ्यांदा प्रयत्न करून मच्छीमारांना वाचवले. हे राधिका यांची जिद्द, हिंमत व संकटांना टक्कर देण्याचे धाडस या गुणांमुळे शक्य झाले. म्हणूनच संकटावर मात करण्यासाठी हिंमत व धाडस हे गुण असतील तर माणूस यशस्वी होतो असे या प्रसंगातून दिसून येते.
पुढील प्रश्न, प्रश्न ई, मोठेपणी तुम्हाला कोण व्हावेसे वाटते आणि का ते थोडक्यात लिहा. उत्तर, मोठेपणी मला एक सैनिक व्हावे असे वाटते, कारण सैनिक देशाचे रक्षण करतो, सीमारेषेवर उभा राहून आपले जीवन धोक्यात घालतो. सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत. त्यांच्या शौर्य, त्याग आणि देशभक्तीमुळे आपला भारत देश अभिमानाने जगात उभा आहे. मला देखील सैनिक बनून देशसेवा करून मातृभूमीचे रक्षण करायचे आहे. पुढील प्रश्न, खेळूया शब्दांशी. प्रश्न एक, पुढील वाक्यातील वाक्प्रचार ओळखा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. प्रश्न एक, युद्धप्रसंगी सैनिक जीवाची बाजी लावून लढत असतो. वाक्प्रचार जीवाची बाजी लावणे. वाक्य, स्वातंत्र्य संग्रामात क्रांतीवीरांनी स्वातंत्र्यासाठी जीवाची बाजी लावली. दोन, मच्छीमार मदतीसाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. वाक्प्रचार जीवाच्या आकांताने ओरडणे. वाक्य, पुरामध्ये वाहून जाताना काही लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. मित्रांनो, यानंतर आपण संधी प्रकारावरील काही उदाहरणे पाहूयात. प्रश्न एक, पुढील जोडशब्दांचा संधिविग्रह करा. एक, सुरेश, सूर आणि ईश. दोन, निसर्गोपचार, निसर्ग आणि उपचार. तीन, भाग्योदय, भाग्य आणि उदय. आणि चार, राजर्षी, राजा आणि ऋषी. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, संधी करा. एक, महा आणि ईश, संधी महेश. दोन, राम ईश्वर, संधी रामेश्वर. तीन, धारा उष्ण, संधी धारोष्ण. चार, सह अनुभूती, संधी सहानुभूती. आणि पाच, लाभ आरती, संधी लाभार्थी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक आठ धाडसी कॅप्टन राधिका मेनन या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.